श्री स्वामी समर्थ मित्रांनो, रोज दिवसातून 7 वेळा साक्षात लक्ष्मीरूपी श्रीमंतीच तुमच्या घरी येते. ही 5 कर्म चांगली ठेवा, आलेली लक्ष्मी घरात कायमची वास करेल. दिवसातून तब्बल 7 वेळा अशी संधी येते जी तुमचं आयुष्य बदलू शकते. श्रीमंती, ऐश्वर, भरभराट या सगळ्यांचं दार उघडणाऱ्या त्या क्षणांना जर ओळखलं आणि योग्य 5 कर्म केलं तर लक्ष्मी स्वतः तुमच्या घरात यावं लागतं. आजचा व्हिडिओ फक्त पाहण्यासाठी नाही तर समजून घेण्यासाठी आहे, कारण हाच व्हिडिओ तुमचं भविष्य बदलू शकतो. जर या 5 पैकी एखादा तरी कर्म तुम्ही आजपासून सुरू केलं तर लक्ष्मीच्या पावलांचे आवाज तुमच्या घरात ऐकायला येतील. तुमचं आयुष्य बदलायला वेळ लागणार नाही, फक्त सुरुवात करा. स्वतःवर विश्वास ठेवा. हा व्हिडिओ पाहून काहीतरी शिकायला मिळालं असं वाटलं तर एक जाता जाता लाईक करून कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आपल्या कुटुंब आणि मित्रांसोबत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि दररोज अशाच आध्यात्मिक श्रीमंतीच्या मार्गावर एकत्र चालूया. दिवसातील त्या 7 शुभ वेळा आपल्या धर्मग्रंथानुसार आणि आध्यात्मिक शास्त्रानुसार दररोज 7 वेळा अशी वेळ येते की त्या क्षणी योग्य कर्म केल्यास लक्ष्मीचा कृपावर्षाव होतो. पहाटे 4 ते 6 ब्रह्ममुहूर्त ही वेळ सर्वात पवित्र आणि शक्तिशाली मानली गेली. यावेळी उठून मनात जप, मंत्रस्मरण, संकल्प केल्यास आयुष्यात आर्थिक प्रगती घडते. लक्ष्मी देवता स्वतः यावेळी जागृत असतात. नंबर 2, सूर्योदयाच्या वेळेस सूर्य म्हणजे तेज, आरोग्य आणि धन. यावेळी देवपूजा, नमस्कार, अर्घ्य दिल्यास आपल्या घरात यश, कीर्ती, पैसा आणि समाधान येतं. नंबर 3, नाश्त्याची वेळ सकाळी 8 ते 9:30च्या दरम्यान. जेवणात आदर, शुद्धता आणि कृतज्ञता ठेवणे हे सौख्याचं द्वार आहे. नाश्त्याच्या वेळी चित्त शांत ठेवलं, अन्नपूजन केलं तर लक्ष्मीप्राप्ती निश्चित होते. नंबर 4, दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास ही वेळ मध्यान्ह संधीची आहे. काही सेकंद ध्यान किंवा एखादा शुभ संकल्प घेतल्यास यशस्वी घडामोडींची बीज पेरली जातात. नंबर 5, संध्याकाळ 6 वाजता ही वेळ दररोज घरात दिवा लावण्याची, वास्तुशुद्धीची आणि धनाच्या संधीची असते. घरात यावेळी शांतता, दिव्यांचा प्रकाश आणि सुवास याने वातावरण लक्ष्मीप्रेमी होतं. नंबर 6, रात्री 9 वाजता कृतज्ञतेची वेळ आहे. दिवसभरात जे घडलं त्यासाठी देवाचे आभार मानण्याची ही वेळ. लक्ष्मीला नम्रतेने बोलवल्यास ती प्रसन्न होते. नंबर 7, झोपण्यापूर्वी रात्री 10:30 ते 11:30 यावेळी मन शांत करून स्वतःला सकारात्मक विचारांमध्ये गुंतवणं आवश्यक आहे. ही वेळ सबकॉन्शियस माइंडमधून श्रीमंती ओढण्यासाठी श्रेष्ठ मानली जाते.
लक्ष्मीला खरे आकर्षित करणारी 5 कर्म कोणती? 1. शुद्ध मन आणि सात्विक विचार. लक्ष्मी तेथेच स्थिर होते जिथे मन पवित्र असतं. 2. तुच्छ विचार, दुसऱ्यांबद्दल द्वेष, असंतोष या गोष्टी घरातून लक्ष्मीला दूर करतात. 3. मनात शुभ संकल्प, दुसऱ्यांसाठी सद्भावना हे खरं लक्ष्मीचं आवाहन आहे. 4. सकाळची आणि संध्याकाळची आरती, प्रार्थना. लक्ष्मीला भक्तिप्रिय पण नियमित भक्त आवडतो. रोज न चुकता संध्याकाळी दिवा लावणं, घंटा वाजवणं आणि श्रीसूक्त किंवा लक्ष्मी स्तोत्र पठण करणं हे लक्ष्मीला घरात रोखून ठेवतं. नंबर 5. दान, अन्नदान आणि मदतीचा हात. जेव्हा तुम्ही देता तेव्हा परमेश्वर तुम्हाला देतो. एखाद्या गरजूला मदत करणं, रोज एका प्राण्याला अन्न देणं हे पैसा ओढण्याचं शक्तिशाली माध्यम आहे. लक्ष्मीला अडलेल्याला आधार देणारे लोक प्रिय असतात. लक्षात ठेवा, दान ही श्रीमंतीची बीजं पेरते आणि त्याचं फळ धनवर्षाव असतो. सकारात्मकता आणि कृतज्ञता. सतत तक्रारी, असंतोष आणि दुःखांची चर्चा करणाऱ्या घरात लक्ष्मी थांबत नाही. पण रोज 5 गोष्टींसाठी मनापासून कृतज्ञता व्यक्त करणारा व्यक्ती लक्ष्मीचा लाडका बनतो. घरात असा नियम ठेवा की संध्याकाळी सर्वजण एक वाक्य म्हणतील, आजच्या दिवसासाठी मी देवाचा आभारी आहे, कारण त्याने आजचा दिवस मला पाहायची संधी दिली. दिवसात 7 वेळा संधी मिळते, पण ती फक्त त्या व्यक्तीकडे वळते जो शुद्ध विचार करतो, जीवनात नियमितता ठेवतो, दान करत राहतो, घर आणि मन दोन्ही स्वच्छ ठेवतो आणि देवासाठी कायम कृतज्ञ असतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.